मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा आंदोलनाचा आज चौथा दिवस. आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांकडून एक एक दिवस मुदतवाढ देण्यात येते. सोबतच मुंबईकडे येणाऱ्या आंदोलकांचा ओढासुद्धा दररोज वाढत चाललाय. आझाद मैदानावर आंदोलनासाठी जवळपास पाच हजार मराठा बांधव बसलेले असतानाही बीएमसी मुख्यालय, सीएसएमटी या भागामध्येही मराठा आंदोलकांची प्रचंड गर्दी आहे. सोमवारी सकाळपासून सीएसएमटी भागात वाहतूक कोंडी, शाळा आणि कॉलेजेस ऑनलाईन होणार अशा बातम्या यायला सुरुवात झाल्यात. पण दुसऱ्या बाजूला महिला पत्रकारांसोबत छेडछाड झाल्याच्या, मराठा आंदोलक शेअर मार्केटमध्ये घुसल्याच्या, सीएसएमटी जवळच्या एका दुकानात चोरी झाल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्यात. पण या बातम्या लागत असल्या तरी त्यात तथ्य किती आहे, मुंबईमध्ये नेमकी परिस्थिती काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अच्युत आणि तुम्ही पाहताय Pan news. सगळ्यात आधी बघूयात महिला पत्रकारांबद्दल काय बातमी आहे. तर टेलिव्हिजन जर्नलिस्ट असोसिएशनकडून मनोज जरांगे पाटील यांना एक पत्र देण्यात आलं. त्यात लिहिण्यात आलं होतं, पत्रकार आणि कॅमेरामॅन यांना कव्हरेज करताना तुमचे कार्यकर्ते धक्काबुक्की, कपडे ओढणे, जबरदस्तीने बूम माईक ओढणे असे प्रकार सुरू आहेत. महिला पत्रकारांना तुमचे कार्यकर्ते घेरून उभे राहतात, चुकीचे वक्तव्य करून विनयभंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही स्वतःला शिवरायांचे मावळे समजताना मग महिला पत्रकारांचा अपमान कसा करता, असं म्हणत जरांगे पाटलांकडे नाराजी व्यक्त केली. सोबतच दुसऱ्या बाजूला न्यूज एटीन लोकमत माध्यम समूहाच्या महिला पत्रकार यांनी आपल्यासोबत आंदोलनाचं वार्तांकन करताना छेडछाड झाल्याचा आरोप केला. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आपण सीएसएमटी परिसरात आंदोलनाचं वार्तांकन करत होतो. पहिल्या वेळेस जेव्हा आंदोलकांनी सीएसएमटी स्थानकाचा ताबा घेतला तेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर हुल्लडबाजी सुरू होती. प्लॅटफॉर्मची पूर्ण जागा आंदोलकांनी घेतली होती. त्या परिसरामध्ये मी एकटीच महिला पत्रकार त्या प्रकरणाचं कव्हरेज करत होते. असं असताना आजूबाजूला जाणाऱ्या काही आंदोलकांनी, ज्यांनी गळ्यांमध्ये गमचे घातले होते, त्यांनी शरीराला स्पर्श करून धक्के मारत त्या ठिकाणाहून आपली वाट काढली. जेव्हा की आजूबाजूला थोडी जागा होती, ते दुरून लांबून जाऊ शकत होते. जेव्हा मी अनेकांना सांगितलं की आम्ही तुमची प्रतिक्रिया घेणार नाही, तेव्हा अनेकांच्या अंगाला, तोंडाला दारूचा वास येत होता आणि बहुतेक हे सगळे तरुण वर्ग होते, हुल्लडबाजी करणारे होते आणि त्यामुळे कसं बसं स्वतःला सांभाळलं, असा घटनाक्रम या महिला पत्रकारांनी माध्यमांशी बोलताना सांगितला. सोबतच दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील यांची टीव्हीजेच्या सहकाऱ्यांसोबत भेट घडली, त्यावेळी काय घडलं हे सुद्धा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्या म्हणाल्या, आम्ही जरांगे पाटील यांना निवेदन सुद्धा दिलं, कॅमेरामन यांना दगड मारले जात आहेत, त्रास दिला जातोय हे त्यांना सांगितलं, पण तेव्हा मनोज जरांगे पाटील ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हते. महिला पत्रकारांना त्रास दिला जातोय, त्यांचे कपडे ओढले जात आहेत हे सांगितल्यावर मनोज जरांगे म्हणाले, ताई माझ्यासाठी सात आठ दिवस सहन करा. तेव्हा मीच त्यांना म्हणाले, एक दिवस काय एक सेकंदसुद्धा हे सहन करणार नाही. तेव्हा आमचं म्हणणं जरांगे पाटलांनी गांभीर्याने घेतलं आणि आंदोलकांची खरडपट्टी काढत पत्रकारांना त्रास देऊ नका असं सांगितलं.
सी एस एम टी स्थानकावर माझ्याबरोबर हा प्रसंग घडला हे सांगितल्यावर जरांगे पाटलांचं म्हणणं होतं, ती माणसंच माझी नाहीयेत, आमच्या आंदोलकांच्या वेशमध्ये येऊन कोणीतरी आमच्या आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करते. ही माहितीसुद्धा त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. सोबतच आणखी एक बातमी आली, ती म्हणजे मराठा आंदोलक शेअर मार्केटच्या इमारतीमध्ये शिरल्याची. शेअर मार्केटच्या परिसरातले काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्यामध्ये काही आंदोलक शेअर बाजारच्या इमारतीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना सुरक्षा रक्षकांकडून बाहेरच अडवण्यात आलं. तेव्हा त्यांनी आम्ही शेअर होल्डर आहोत, आम्हाला शेअर मार्केटचं कार्यालय बघण्याचा पूर्ण अधिकार आहे, आमचे पैसे गेले आहेत, आमच्या आंदोलनामुळे काहीही परिणाम होऊ शकतो म्हणून आम्ही मार्केटची स्थिती बघण्यासाठी आलो होतो, अशी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर शेअर मार्केटच्या इमारतीच्या परिसरात मराठा आंदोलकांनी घोषणाबाजीलाही सुरुवात केली. आणखी एक बातमी चर्चेत आली, ती म्हणजे मराठा आंदोलकांनी सी एस एम टी परिसरात दुकानाचं कुलूप तोडून दुकान फोडल्याची आणि चोरी केल्याची. फोर्ट भागातल्या एका व्यावसायिकाने फोर्ट भागातली दुकानं फोडली जात आहेत, आरक्षणाच्या नावाखाली फ्लोरा फाउंटेनच्या भागातल्या दुकानांमध्ये चोरी होते असा आरोप केला. सोबतच एक C C T V फुटेजसुद्धा share केलं, ज्यात काही जण दुकानात आलेले दिसतात, त्यानंतर दुकानातून कपडे घेऊन बाहेर जाताना सुद्धा दिसतात. पोलिसांनी या घटनेबद्दल दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने दुकानाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी दुकानातील काही कपडे आणि अंदाजे सहा हजार रुपयांची रोकड लंपास केली. चोरीचा सगळा प्रकार दुकानातल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे रेकॉर्ड झालाय. पण जे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले ते सकाळचं वेळेचं आहे, ज्यात दुकानाच्या बाहेर सुद्धा काही जण बसलेले दिसतात. दुकानात घुसणारे सुद्धा जबरदस्ती न करता आत येतात. त्यामुळे नेमकं काय घडलं होतं याचा तपास आता पोलिसांकडून केला जातोय आणि पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. त्यानंतर आणखी काही व्हिडिओ व्हायरल झाले, ते म्हणजे मराठा आंदोलक पोलिसांच्या बॅरिकेड्सची लाडी करत असल्याचे. या व्हिडिओजमध्ये मुंबई महानगरपालिकेसमोर काही आंदोलक दिसतात, जे मुंबई पोलीस असं लिहिलेल्या बॅरिकेड्सवर चढून ते बॅरिकेड्स पुढे ढकलताना दिसतात. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये कुलाबा पोलीस ठाणे असं लिहिलेल्या बॅरिकेड्सवर चढून त्यावर नाचत ते पुढे ढकलताना दिसतात. हे दोन्ही व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत. बंदोबस्तासाठी आणि वाहतुकीच्या नियोजनासाठी लावलेले बॅरिकेड्स आंदोलकांकडून पुढे ढकलले जात असल्याचं यातून दिसून येत आहे. आता या सगळ्या बातम्यांबद्दल मनोज जरांगे पाटील आणि आंदोलनाचं नियोजन बघणाऱ्या त्यांच्या टीमकडून काय सांगण्यात आलं हे सुद्धा पाहूयात. तर महिला पत्रकारांच्या छेडछाडीच्या प्रकाराबद्दल मॅनेजमेंट पाहणाऱ्या टीमकडून असं सांगण्यात आलं की तशी घटना घडली असेल तर ती निश्चितच निषेधार्ह आहे, पण सी एस एम टीमध्ये त्या दिवशी हुल्लडबाजी करणारे मराठा आंदोलक नव्हते. आंदोलकांच्या वेशात अनेक बाहेरचे लोक आंदोलनात शिरलेत, त्यांच्याकडून गालबोट लावण्याचा प्रकार सुरू आहे. या घटनेबद्दलचे सीसीटीव्ही फुटेज पुढे आणले जावेत, पोलिसांमध्ये तक्रार करून पुरावे शोधण्यात यावेत. सी एस एम टीवर ठिकठिकाणी सीसीटीव्ही आहेत, ज्यातून आरोपींचं सत्य बाहेर येईल. हा प्रकार अत्यंत गंभीर आहे, त्यामुळे दोषींची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण हा प्रकार करणारे नक्की कोण आहेत हे सुद्धा समोर आलं पाहिजे, कारण सी एस एम टीवर त्या दिवशी हुल्लडबाजी करणारे अनेक जण आंदोलनाचा भागच नव्हते, ते फक्त आंदोलकांच्या वेशात आले होते. त्यामुळे संपूर्ण तपास होणं गरजेचं आहे, अशी मागणीही आंदोलनाच्या मॅनेजमेंट टीममधल्या काहींनी केली आहे.
दुसऱ्या बाजूला चोरीची घटना घडली आहे, त्याबद्दल पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे. सीसीटीव्हीमध्ये दिसणारे व्यक्ती संबंधित दुकानात गेल्यानंतर गळ्यात भगवे गंचे घालताना दिसतात. पोलिसांनी त्यांचा शोध घेतला की त्यांची ओळख पटेल आणि त्यांच्यावर उचित कारवाई होईल. शेअर मार्केटच्या इमारतीत कुणीही जबरदस्ती आत घुसलं नाही. काही उत्साही तरुणांनी आत जाण्याची मागणी केली, पण कोणीही आत शिरलं नाही. बॅरिकेड्स ढकलण्याचा, रस्त्यावर आंघोळ करण्याचा जो प्रकार होतोय तो काही अतिउत्साही तरुणांकडून करण्यात येतोय. अनेक आंदोलक जिथे राहण्याची व्यवस्था आहे किंवा जे बाथरूम नेमून दिलेले आहेत तिथेच आंघोळ करत आहेत. अनेकदा बाथरूमची संख्या अपुरी पडल्याने टँकरखाली आंघोळ करण्याचे प्रकार घडत आहेत, अशी माहितीही मॅनेजमेंटमधल्या काही सदस्यांनी दिली. आता हा सगळा प्रकार रोखायला या मॅनेजमेंट टीमकडून काय पावलं उचलली जातात? तर आंतरवाली सराटीमधून जे सहकारी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आल्यात त्यातले मोजकेच सहकारी जरांगे पाटील यांच्यासोबत थांबलेत. आंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग तारक आणि इतर मराठा सेवक ज्या ज्या ठिकाणी हुल्लडबाजी किंवा अतिउत्साहीपणा दाखवला जातोय तिथे स्वतः जात आहेत. पांडुरंग तारक यांच्याकडून ट्रॅफिकची कोंडी सोडवण्यापासून आंदोलकांना योग्य त्या ठिकाणी जायला सांगण्यापर्यंत जबाबदारी पार पाडली जाते. जिथे गर्दी आहे, आंदोलकांकडून वेगवेगळे प्रकार घडतायत, तिथे मॅनेजमेंट टीमचे सदस्य पोचून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतायत. ही जबाबदारी काही प्रमाणात आंतरवाली सराटीमधून आलेल्या सहकाऱ्यांना देण्यात आली. या सगळ्या घटनांबद्दल मनोज जरांगे पाटील यांनीही प्रतिक्रिया दिली. गळ्यात भगवे रुमाल आणि टोप्या घालून चाळीस पन्नास पोलीस आमच्यात शिरलेत. हे पोलीस आंदोलकांच्या गाड्या माघारी पाठवतात. जरांगे पाटलांनी माघारी जायला सांगितलंय असं या पोलिसांकडून सांगण्यात येतंय. या पोलिसांना निलंबित करा. आम्ही गावात गेलो तर तुमच्या आमदारांना राज्यात थांबू देणार नाही. राज्यात तुमच्या आमदार खासदारांची अवस्था वाईट होईल, असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. थोडक्यात काय?